आज आपण जे उमेदवार बघतोय, आज कुठल्या आपल्या कोणत्या उमेदवारांनी आपल्याला आज त्यांच्या मध्य मध्यस्थानी बोलवून आपली अशी सभा घेतली. आज आपल्या किरण भाऊंनी आपल्याला न्याय देण्यासाठी एवढा मोठा प्रयत्न चालू करत असताना Akluj या मध्यवर्ती ठिकाणी भव्य आपल्या सभा घेऊन आज आमची मान उंचावण्याचा प्रयत्न केला. आज या महाराष्ट्र विकास सेना पक्ष पूर्ण माढा मतदारसंघामध्ये पसरत असताना भरपूर अशा ठिकाणाहून आपल्याला मत मतदारांचा कौल येत आहे. आणि मी तुम्हाला प्रथम सांगतो की ही सभा आता मी काय जास्त बोलत नाही, आपल्याला भाऊंचं मनोगत ऐकायचंय, त्यामुळं मी थोडंच बोलतो. आज येणाऱ्या सात तारखेला या माढा लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार महाराष्ट्र विकास सेनेचे पक्षप्रमुख किरण साठे साहेब यांना ऑटो रिक्षा समोरील चिन्हाचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा मित्रांनो. कारण आपण बघतोय आपली गळचेपी कशी होत आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला फेकून दिल्या जात आहे. आज आपण बघतो ह्या दोन्ही उमेदवारांचे, तिन्ही उमेदवारांचे फक्त पाणी कुठं काय आलं काय आलं, आपल्याला काय पोहोचलंय, जनसामान्य माणसांना काय पोहोचलंय, मला एवढं सांगा, बहुजनांना काय पोहोचलंय. मला फक्त एवढाच आवाज उठवायचा आहे. किरण साहेब साठे, तुम्ही फक्त पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि खंबीरपणे तुम्हाला आम्ही साथ देणार हा शब्द देतो. आणि तुम्ही या आमच्या बहुजनांचा जो मान उंचावे उंचावेल असे काम करताय त्याबद्दल तुमचे प्रथम मी स्वागत करतो आणि तुमचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विचारसरणीच्या सर्वच महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो. त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज Akluj या ठिकाणी होत असलेल्या या जाहीर सभेत आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख आणि त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय किरणजी साठे साहेब, व्यासपीठावर बरीचशीच मंडळी आहेत, अधिक जणांचं नाव घेणार नाही आणि समोर उपस्थित आपण सर्वजण तरुण सहकारी आणि पत्रकार मित्रांनो, आज या ठिकाणी जाहीर सभा होते. मित्रांनो, देशाचं भवितव्य घडवणारी ही देशाचं लोकसभा निवडणूक या ठिकाणी चालू आहे आणि या निवडणुकीला आपण सुद्धा सामोरे जात आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये जर काय परिस्थिती तुम्हाला जर सांगायची म्हटलं तर मी सांगावं असं काय वावगं नाही, परंतु आज देशाची अवस्था काय आहे, या महाराष्ट्राची अवस्था काय आहे, सकाळी एका दरवाजाला तर संध्याकाळी एका दरवाजाला, प्रत्येक देशाचं जर आपण मनामध्ये अनुकरण केलं तर एक भयानक परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये उद्भवलेली आहे. खरं तर संत विचारानं प्रेरित झालेला आणि फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराय या सर्व महापुरुषांच्या पुरुषांच्या विचारानं प्रेरित झालेला हा खरा महाराष्ट्र आहे. परंतु.